नवीन एका ब्लॉगला सुरुवात करतोय आपण आज. अखिल, मी, अंकज, अक्षय तिघजण मिळून आम्ही चाललोय आज विसापूर तोरणाला, <coughs> तोरणा किल्ल्याला चाललो. नवीन ब्लॉग. वातावरण तर एक नंबर से झालेलं आहे. पाऊस येतोय वरती छोटा छोटा, धुकं वगैरे आलेले आहे. तिकडे फोटोशूट पण चाललं आहे यांचं. आधीच ओला रोड आहे म्हणजे हा सांगत असं फाटतो डायरेक्ट.
तर आता पुढचा दगड लावत नाही वरून फिनिश. आणि
चला हां,
पाच या गाडीला.
आजचा ब्लॉग तोरण्या जाताना, तोरण्याला जाऊ आपण सगळ्यांनी आज. बारिश पाऊस तर जाम जोरात येतोय. सीन बघा खाली इकडं, हा बघा कसं आहे वातावरण बघा. हे आमची टीम सगळी, मस्त सीन चाललेला आहे. जाऊ आता, घाट पण आहे, हिरवळ पण आहे, मस्त चालले दरवळ वगैरे. चला आता, चला रे. फायनली आलो आम्ही तोरणाला. तोरणाची आता ट्रेक चालू झालेली आहे. इथनं ट्रेकिंग करतो आम्ही आणि पाऊल वाटे, पाऊस तर आहे वरती, धुकामध्ये बऱ्यापैकी झाकून गेलेलं आहे तोरणा. आता माझ्या मोबाईलमध्ये दिसत नसेल धुक्या, पण धुक्याने झाकलेलं आहे. इकडे धबधबे तर खूप सारे दिसतात आहे, पण जाणार नाही आम्ही, रिस्क नाही घेणार अशी. आम्ही आपलं पाऊल वाटेने इकडनं जाणार आहे. इकडनं सरळ जाऊन पुढे बघू आता. Let's go.
वातावरण मस्त झालेलं आहे, पण कच्चा पाऊल वाटा असल्यामुळं चालायला त्रास आहे. त्यात अखिलने चप्पल घातली, अक्षयने पण चप्पल घातली. पाय स्लिप झाला तर अवघड आहे. धुक्याने झाकलेलं तोरणा बघू शकता पुढं. चल बाई, बघा केवढं जोरात आहे. हे घे, नुसता पाऊस आणि वारं. बाई साहेब, फुल एन्जॉय चाललाय. खूप जोरात पाऊस आहे बाबा वरती, खूप जोरात म्हणजे खूप जोरात. धुका बघू शकता तुम्ही, पुढचं काही दिसत पण नाही आहे, एवढे धुकं जोरदार आहेत. एवढी दाट चादर हातरली धुकेची. आता आम्ही थकलोय भाई, अवस्था बेकार आहे. मला तर ताप सर्दी सगळंच दिसते आता, खालचं काही नाही दिसत आहे. इकडे बघाल तर धुकं आहेत, थोड्याशा अंतरावरती सगळं गायब झालेलं आहे. अजून आम्हाला कम से कम पाऊण तास चालायचं आहे. धुकामध्ये विरलेलं आहे. आकल्या हसतोय पंकज तर थकलाय. तर चला बाबा, मस्त असे धुके आणि रोड असा खडतर.
खूप खूप मोठी फौज आहे आपली वर.
नो, एक नंबर भयानक ट्रॅक आहे हा. चढून चढून पाय दुखायला लागले. मित्र आमचा कुठे काय ते पंकज, अखिल थांबलाय तिकडं, आकाश अक्षय पुढं तर फुल धुकं येत, काही दिसत नाही काय नाही. पंकज भाऊ कुठे आहे आपला? केवढा जोरात पडतोय वरनं, खूप जोरात धबधबा चालला इथं. पाणी बघा खूप वरनं, म्हणजे धुकामुळे दिसत नाही, पण दिसत असेल तर ठीक आहे. आपला मोबाईल काय फोन नाही आहे, साधा फोन आहे. बघा हे बघा, फुल थंडगार पाणी आहे. पंकज म्हणतोय थंडगार पाणी आहे. हे बघा आवाज आहे का पावसाचा, पाण्याचा. बघा चलो चलो आईच्या गावात.
अरे देवकुंड वॉटरफॉल त्याच वॉटरफॉल होता.
हा
पंखे इथं चला चला.
जबरदस्त असा धबधबा आहे बघा.
लय नाही, मोकळं झालं होतं सगळं.
स्वराज्याचं पहिलं तोरण बांधणारा किल्ला आणि ह्या किल्ल्याचं पहिलं दरवाजा.
घसरगुंडी आहे बस.
भर पावसामध्ये आणि धुकाची चादर बघू शकता तुम्ही. फायनली आलो वरती. ह्या आहे तोरणाचा मुख्य दरवाजा, तुम्ही बघू शकता. हा लिहिले ना, हां कुठे लिहिले दरवाजाचं नाव? हाय दरवाजा सीन तर सगळ्यांचा सेमच आहे, सगळ्या गडावरती गेल्यावरती. हा इथनं वरनं बघाल तर ते आज सोडलेल्याच्या मधनं ऑइल वगैरे टाकू शकतात गरम गरम. इकडं बघाल तर हत्ती वगैरे किंवा लाकडं वगैरे नाही ढकलू शकत म्हणून सळ्या अशी लावलेली असतात. दर्जाचं सेम असतं सगळीकडं. चल, महाराष्ट्र शासनाने लावलेला हा बोर्ड आहे, सूचना लिहिलेल्या आहेत.
हा एंट्री आहे का?
9 ते 5 हा ओपन असतो असं त्यांचं म्हणणं आहे. जबरदस्त वाटते वातावरण तर. मला आलेला आहे ताप, त्यामध्ये सर्दी आणि वातावरण एक नंबर बढिया. बघून घ्या, हे वातावरण बघण्यासाठी यायचं असतं खास. मंदिर आहे जिथं महाराजांनी शपथ घेतली की स्वराज्याचं झेंडा सगळा भारतभर पसरवायचा. तोरणेश्वर मंदिर हे त्यावेळेस सतीप्रथातलं आहे. हा मोठा स्तंभ आहे तो युद्धात नाही का मेलेल्या माणसासाठी उभा केलेला, आणि त्याची वाईफ होती जी मारायची, तिला सती म्हणून जर जाळलं ना त्यासाठी हे उभा करायचं. पोपट झालेला आहे या पद्धतीने आमचा. वरती काहीच दिसत नाही आहे धुकामध्ये, कुठं जायचं काही समजत नाही. आता चाललो रिटर्न आम्ही.
तिथं जाणार आहे जेवण.
ठीक आहे, जबरदस्त धबधबा. अक्षा जाऊ दे, बाहुबलीचं रूप घेऊ नको. बेटे अर्धे आला होता आपण इथून खाली डायरेक्ट. तिकडे ऊन पडले आणि इकडे भरले सगळं धबधब्याने. हा व्ह्यू बघा इकडचा.
मजा मजा मजा.
हा बघा अक्षय फोटो साठी तरच तो विचारा. तिथं एक पॉईंट चांगला आहे तो समोरचा, त्या साईडचा, तिथं एकदम जोरात वारा येते. इकडे बघा हे ऊन पडले इकडे साईडला,
थांब रे, फोटो नाही, मी व्हिडिओ करता.
आणि इकडे धुकानी चादर आतले गड पूर्ण धुकामध्येच आहे. धबधबे तर दिसत पण नाही.